परंतु कुणी तर त्यांची लुबाडणूक केली असेल, तिथं पैसा खाल्ला असेल, तर अशांना चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, दुसरीकडे कुठं ठेवणार नाही. इन्क्वायरी केली जाईल, दूध का दूध पाणी का पाणी. की दादा MIDC मध्ये बाहेरची लोक आणली, परराज्यातली, काय माझ्या पारनेरची लोक काही नव्हती, माझ्या इथली मुलं काही नव्हती, त्यांना काम नको होतं. तुम्ही बाहेरची लोक आणता, 800 रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सह्या घेता आणि त्यांच्या हातावर 400 रुपये त्या ठिकाणी टेकवता. मी तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते, म्हणजे स्वतः आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मलाही वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात, अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की बाबा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे याच्या नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या एक कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. धमक्या दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझा पुरता, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने करतो. अरे तू तर किस झाड की पत्ती है.
तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा टक्का लागतो. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे, त्याच्यामुळं त्याची अरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी, कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे. आपण होऊन कुणाला त्रास द्यायचा नाही. कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील घाबरायचं नाही.